नांदगाव तालुक्यातील प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना नांदगाव तालुका यांच्या वतीने नांदगाव तालुक्यातील सर्व दिव्यांगांच्या अडचणी लक्षात घेता आज नांदगाव तहसीलदार व गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. दिव्यांगांना पंचायत समितीतील शासकीय कामांसाठी तसेच तहसीलदार कार्यालयात रेशन कार्ड 12 अंकी नंबरसाठी 6 ते वर्षभरापासून कार्यालयात खूप चकरा माराव्या लागत असून अनेक लाभ व सुविधांपासून वंचित राहत असल्याने आज प्रहार संघटनेने शेकडो बांधवांना एकत्रित करत हा पवित्रा घेतला. यावेळी शेकडो दिव्यांग बांधव उपस्थित होते. वरील मागण्यांच्या दिव्यांगांच्या हितासाठी व लाभासाठी असल्याने आपण त्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून दिव्यांगांना सहकार्य करावे अशी निवेदनाद्वारे नम्र विनंती करण्यात आली असल्याचे म्हटले आहे. सर्व दिव्यांग बांधवांचे लक्ष लागून असल्याने प्रशासन शासन दिव्यांगांच्या मागण्या पूर्ण करतात की नाही याकडे लक्ष लागून आहे. Maharashtra 24 news channel, Nandgaon.